या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
कल्याण येथील बाजारपेठ पोलीस स्थानकातर्फे राष्ट्रीय एकता दिवसाचं औचित्य साधत एकता दौडचं आयोजन. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त कल्याण येथील बाजारपेठ पोलीस ठाणे हद्दीमध्ये 31 ऑक्टोबर रोजी सकाळी 7 वाजता एकता दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. या विशेष दिवशी देशाची एकता, अखंडता, सुरक्षितता जपण्यासाठी आणि मजबूत करण्यासाठी तसंच राष्ट्रीय एकतेचा संदेश देण्यासाठी संपूर्ण देशभरात एकता दौड आयोजित करण्यात आली होती. एकता दौडमध्ये कल्याण शहरातील सर्व नागरिकांनी, ठाणे पोलीस आणि त्यांचे कुटुंबीय तसंच पत्रकार बंधू भगिनी यांनी सुद्धा आपला सक्रिय सहभाग नोंदवला. ही एकता दौड 31 ऑक्टोबर रोजी सकाळी 7 वाजता सुभाष मैदान येथून सुरू होऊन अत्रे रंगमंदिर, घोला देवजी चौक, गांधी चौक, पार नाका इथे ती समाप्त झाली. यावेळेस मोठ्या संख्येनं इथे पोलीस बांधव आणि नागरिक उपस्थित होते.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.